सरकार शेतकऱ्यांना देणार गुड न्यूज. पीएम किसान योजनेचा लाभ घेणाऱ्यांना मिळणार आता दहा हजार रुपये. शेतकऱ्यांच्या एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये सादर होणाऱ्या केंद्रीय अर्थसंकल्पाकडून खूप अपेक्षा आहेत. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत मिळणारी वार्षिक सहा हजार रुपयांची रक्कम वाढवून दहा हजार रुपये करण्याची चर्चा जोरदार सुरू आहे. मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील हा पहिला पूर्ण अर्थसंकल्प असेल आणि त्यामुळे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी संभाव्य घोषणेकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. तर शेतकरी आणि तज्ज्ञांचे म्हणणे आहे की महागाई आणि शेतीचा वाढता खर्च पाहता सहा हजार रुपयांची मदत पुरेशी नाही. जास्त पैसे मिळाल्याने शेतकऱ्यांना शेतीत अधिक चांगली गुंतवणूक करता येईल. तसेच या निर्णयामुळे ग्रामीण अर्थव्यवस्था अधिक मजबूत होईल. सरकार या रकमेत वाढ करून ती दहा हजार रुपये करण्याचा विचार करत आहे, पण अद्याप कोणताही ठोस निर्णय घेण्यात आलेला नाही. अर्थसंकल्प दोन हजार पंचवीसमध्ये पीएम किसान योजनेची रक्कम वाढवण्याची घोषणा झाल्यास लाखो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल. अधिक आर्थिक मदतीमुळे शेतकऱ्यांच्या त्यांच्या शेतीच्या कामात मदत होईल आणि ते त्यांची आर्थिक स्थिती सुधारू शकतील.